शुभ दुपार सर्वांना. तर बघा, इथं एकादश असल्यामुळं मी आज एकादशीवाल्यांना केलेली अशी साबुदाण्याची खिचडी आणि वापला लागलेली आहे. शेंगदाण्याचा कूट वगैरे घातलाय, असा कलर चांगला आलाय, पण व्हिडिओमध्ये पांढरा दिसतो. आणि शेंगदाणे तळून घेतले, त्यावर लाल तिखट टाकायचे. तसे शेंगदाणे तोंडी लावायला आम्हाला खूप आवडतात. आणि ज्यांची ज्यांची हे बघा, पेरू पण असं मी फराळीला देणार आहे कापून. छान झाडाचा ताजा ताजा पेरू निघाला आहे. ज्यांची एकादश नाही त्यांच्यासाठी केलेली आहे पनीरची भाजी. हे बघा, असं मस्त असं थोडंसं घट्ट असं केलेलं आहे. वरण केलेलं आहे फोडणीचं, तुपाची फोडणी देऊन थोडंसं कमी मिठाचंच थोडंसं मीठ टाकलेलं लाडूला काढले आणि इतरांना म्हणजे जास्त, म्हणजे आम्हाला जास्ती मीठ टाकलेलं आहे. आणि भात, चपात्या. हे बघा, असं आहे बघा जेवणाचा बेत जेवण करणाऱ्यासाठी आणि जे फराळ करतात त्यांच्यासाठी हे असे आहे फराळीचं. त्यांच्यासाठी साबुदाणा, आंबा कापून दिलेला आहे, शेंगदाणे तळून.